आता आपण सरासरीमधला एक प्रश्न बघूया. तर प्रश्न काय बघा, पाच विद्यार्थ्यांच्या गणिताच्या परीक्षेतील सरासरी गुण चौऱ्याऐंशी आहेत. तर पाच विद्यार्थ्यांचे काय आहेत, तर सरासरी गुण किती दिले त्यांनी, चौऱ्याऐंशी दिले. जर चार विद्यार्थ्यांचे गुण, चार विद्यार्थ्यांचे गुण दिले त्यांनी अठ्ठ्याऐंशी, शहात्तर आणि ब्याण्णव आणि किती एक्क्याऐंशी, असे काय चार विद्यार्थ्यांचे त्यांनी गुण दिले. तर पाचव्या विद्यार्थ्यांचे गुण किती असतील? तर आपल्याला काय विचारले त्यांनी, पाचव्या विद्यार्थ्याचे गुण किती विचारले. तर काय म्हणायचं, पाचव्या विद्यार्थ्याचे गुण काय म्हणायचं, एक्स म्हणायचं आपण. जे माहित नाही त्याला काय म्हणायचं आपण, एक्स म्हणायचं. आणि सरासरी म्हणजे काय, तर एक दोन तीन चार अशी किती, चार आणि एक पाचवा, हम्म. म्हणजे किती, पाच विद्यार्थ्यांचे मार्कांची बेरीज भागिले एकूण विद्यार्थी किती आहेत, त्यांना काय करायचं, भागायचं. म्हणजे काय, जर विद्यार्थी जर समजा आत्ता पाच आहेत म्हणजे काय, पाच विद्यार्थ्यांचे गुण भागिले पाच. आता समजा आपल्याकडे विद्यार्थी जर दहा जर असतील तर किती येणार, दहा विद्यार्थी आहेत त्यांच्या गुणांची काय बेरीज, दहा विद्यार्थ्यांच्या गुणांची बेरीज भागिले एकूण विद्यार्थी किती आहेत तर दहा. तर आपल्याला दहा न त्याला भागायला लागलं असतं. हम्म. आता इथं बघा एकूण विद्यार्थी किती आहेत आपल्याकडे, पाच आहेत, म्हणून मी किती करणार, भागिले पाच. आता अठ्ठ्याऐंशी अधिक शहात्तर अधिक ब्याण्णव अधिक एक्क्याऐंशी हे मला माहिती आहेत, पण पाचव्या विद्यार्थ्याचे गुण मला माहित नाहीत, म्हणून मी काय घेतले, एक्स गुण घेतले. आणि यांची सरासरी, सरासरी म्हणजे काय, तर सरासरीचे तुम्ही सांगितले तर एकूण गुणांची बेरीज भागिले एकूण किती विद्यार्थी आहेत त्यांना भागायचं. तर सरासरी किती दिले त्यांनी, तर चौऱ्याऐंशी दिले. चौऱ्याऐंशी बरोबर अठ्ठ्याऐंशी अधिक शहात्तर अधिक ब्याण्णव अधिक एक्क्याऐंशी अधिक एक्स भागिले पाच. पाच इकडे भागाकार, आता एक बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेल्यावर काय होणार, गुणाकार होणार आहे. चौऱ्याऐंशी गुणिले पाच बरोबर, आता यांची बेरीज किती येणार आहे, तर तीनशे सदतीस अधिक एक्स. एक्सची किंमत मला माहित नाही म्हणून मी ऐंशी ठेवली. आता चौऱ्याऐंशी गुणिले पाच, चौऱ्याऐंशी गुणिले पाच किती येणार, पाच चौक वीस, शून्य दोन आठ पंचेचाळीस आणि दोन बेचाळीस, म्हणजे किती येणार आहे चारशे वीस. चारशे वीस बरोबर तीनशे सदतीस अधिक एक्स. तर मला एक्सची किंमत काढायची आहे, तीनशे सदतीस काय इकडं बेरीज आहे, तिकडे गेल्यावर काय होणार, बरोबर चिन्हाच्या पलीकडे वजाबाकी होणार, म्हणजेच काय एक्स बरोबर चारशे वीस वजा तीनशे सदतीस. चारशे वीस मध्ये तीनशे सदतीस गेले तर मला एक्सची किंमत किती मिळाली, त्र्याऐंशी मिळाली. म्हणजेच काय पाचव्या विद्यार्थ्याचे गुण किती असणार आहेत, त्र्याऐंशी. तर इथं आपला प्रश्न आहे जो तो पूर्ण झाला. ठीक आहे, आता आपण पुढचा प्रश्न बघूया. तर प्रश्न काय बघा, सात शिक्षकांच्या वयाची सरासरी चाळीस वर्ष आहे. तर सात शिक्षकांच्या वयाची सरासरी इथं दिली त्यांनी किती दिले, चाळीस वर्ष. जर मुख्याध्यापकाचे वय मिळवले, आता काय केले त्यांनी, मुख्याध्यापकाचे काय केले, वय त्यामध्ये मिळवले, तर सरासरी किती आले त्यावेळी, बेचाळीस वर्ष. म्हणजे काय सरासरी आता काय झाली आपली, वाढली.
तर मुख्याध्यापकाचे वय शोधा. तर आपल्याला काय करायचं आहे? मुख्याध्यापकाचे वय शोधायचं आहे. तर सात शिक्षकांचे एकूण वय आपल्याला कसं मिळणार आहे? तर वयांची सरासरी गुणिले एकूण किती शिक्षक आता सात आहेत, तर यांचा जर गुणाकार जर केलं तर आपल्याला काय मिळणार आहे? सात शिक्षकांचे एकूण वय. तर सात गुणिले चाळीस किती येणार आहे? सात चौक अठ्ठावीस म्हणजे किती येणार आहे? दोनशे ऐंशी. आता मी काय केलं, मुख्याध्यापकाचे वय वाय मानलं, जे माहित नाही ते मी काय मानलं, वाय मानलं किंवा एक्स मानलं तरी चालेल. हं, मुख्याध्यापकाचे वय वाय मानू. आता सरासरी किती झाली बघा, आता व्यक्ती झाल्या आठ आणि मुख्याध्यापकाचं वय त्यामध्ये मिळवलंय. आपल्याला मुख्याध्यापकाचं वय माहित नाही, त्यामुळे मी काय केलंय, दोनशे ऐंशी एकूण व्यक्ती अधिक मुख्याध्यापकाचं वय वाय आणि हे सगळे मिळून किती व्यक्ती झाले तर आठ झाल्या. म्हणून सरासरी किती कशी कशी लिहिणार, दोनशे ऐंशी अधिक वाय भागिले आठ बरोबर किती. आता सरासरी किती झाली, बेचाळीस वर्ष. जेव्हा आपण मुख्याध्यापकाचे वय मिळवतो तेव्हा सरासरी किती होती, बेचाळीस वर्ष. आता इकडे आठ इकडे काय भाग करायचे, तिकडे गेल्यावर काय होणार, गुणाकार होणार, म्हणजेच काय दोनशे ऐंशी अधिक वाय बरोबर बेचाळीस गुणिले आठ. तर बेचाळीस गुणिले आठ किती येणार आहे, तीनशे छत्तीस. हां, बेचाळीस गुणिले आठ किती येते, तीनशे छत्तीस. आठ दोन सोळा, सात चार आठ चौक बत्तीस आणि तेहतीस, किती येणार, तीनशे छत्तीस. आता तीनशे छत्तीस दोनशे ऐंशी इकडे काय बेरीजमध्ये बेरीज येत आहे, तिकडे गेल्यावर काय होणार, वजाबाकी होणार. तीनशे छत्तीस वजा दोनशे ऐंशी, तीनशे छत्तीस मध्ये दोनशे ऐंशी गेले तर किती राहणार आहेत, तीनशे छत्तीस वजा दोनशे ऐंशी सहा, तर हे पाच हे शून्य, म्हणजे किती आलं छप्पन. मुख्याध्यापकाचं वय किती आलं आपलं, छप्पन वर्षे. इथं जर त्यांनी ऑप्शनमध्ये जर छप्पन असेल तर काय लिहिणार, इथं आपण छप्पन या ऑप्शनला टिकमार्क करणार. इथं आपला प्रश्न पूर्ण झाला. ठीक आहे, आता आपण पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न बघा, तीस विद्यार्थ्यांचे सरासरी वजन पन्नास किलो आहे. तर त्यांनी काय केले, तीस विद्यार्थ्यांचे सरासरी वजन दिले, ते किती, पन्नास किलो. जर दोन नवीन विद्यार्थ्यांचे वजन समाविष्ट केले तर आता त्यांनी काय केले, दोन नवीन विद्यार्थ्यांचं वजन पण यामध्ये समाविष्ट केले. मग आता विद्यार्थी किती झाले, बत्तीस विद्यार्थी झाले. पुढे काय म्हणलंय, नवीन सरासरी वजन. आता सरासरी वजन किती बत्तीस विद्यार्थ्यांचं, तर एकावन्न किलो आहे. आता एकावन्न किलो काय, तर बत्तीस विद्यार्थ्यांचं सरासरी वजन आहे. तर दोन नवीन दोन विद्यार्थ्यांचे सरासरी वजन किती, तर जे दोन जे नवीन विद्यार्थ्यांचं वजन त्यांनी समाविष्ट केलंय त्याचं त्यांनी सरासरी वजन आपल्याला विचारलंय. तर आता पहिल्यांदा दिलेल्या माहितीवरून आपण काय एकूण वजन काढून घेऊया. तीस विद्यार्थ्यांचे एकूण वजन, तर विद्यार्थी किती आहेत तीस आणि त्यांची सरासरी किती आहे पन्नास आहे. तर एकूण विद्यार्थी गुणिले सरासरी जर यांचा जर गुणाकार केला तर मला काय मिळणार आहे, एकूण वजन मिळणार आहे. म्हणजेच काय तीस गुणिले पन्नास म्हणजेच किती पंधराशे. पंधराशे काय आलं एकूण वजन मला मिळाले किती? तीस विद्यार्थ्यांचं. आता पुढे काय केलं त्यांनी? दोन नवीन विद्यार्थी मिळवले, म्हणजे एकूण किती विद्यार्थी किती झाले? बत्तीस विद्यार्थी झाले. बत्तीस विद्यार्थ्यांचे एकूण वजन. आता बत्तीस विद्यार्थ्यांचे एकूण वजन मी कसं काढणार? तर विद्यार्थी एकूण किती? बत्तीस, आणि त्यांची सरासरी किती? एक्कावन्न. म्हणजेच मला किती करायला लागणार? बत्तीस गुणिले एक्कावन्न. बत्तीस गुणिले एक्कावन्न याचं उत्तर किती येते? सोळाशे बत्तीस. म्हणजेच काय सोळाशे बत्तीस हे कसे एकूण विद्या कुठले विद्यार्थी? तर बत्तीस जे विद्यार्थी आहेत त्यांचं एकूण वजन किती आलं माझं? सोळाशे बत्तीस. आता मी सोळाशे बत्तीस मधून जर पंधराशे जर मी वजा केलं तर मला काय मिळणार आहे? तर जे दोन विद्यार्थी आहेत त्यांचं वजन मिळणार आहे. आता मी काय केलं, समजा विद्यार्थ्यांचे वजन डब्ल्यू आहे, तर विद्यार्थ्यांचे वजन म्हणजे कुठले दोन विद्यार्थी? तर समजा दोन विद्यार्थ्यांचे, समजा दोन विद्यार्थ्यांचे वजन काय डब्ल्यू आहे, तर पंधराशे मध्ये त्यांनी दोन विद्यार्थ्यांचं वजन मिळवलं तेव्हा किती वजन झाले? सोळाशे बत्तीस. मग मला दोन विद्यार्थ्यांचं वजन कसं मिळणार? तर सोळाशे बत्तीस मधनं मला पंधराशे वजा करायला लागणार आहे. म्हणजेच किती येते? सोळाशे बत्तीस वजा पंधराशे किती येणार आहे? एकशे बत्तीस. पण हे काय आलं? एकशे बत्तीस मला मिळाले एकूण वजन. एकूण वजन कोणाचं मिळालं? तर दोन विद्यार्थ्यांचं मला एकूण वजन मिळालं एकशे बत्तीस. पण मला काय त्यांनी विचारलंय? तर सरासरी वजन विचारलंय. त्यांनी विचारलंय काय? सरासरी वजन. मग सरासरी वजन काढायचं असेल तर मला काय करायला लागणार? एकूण व दोन विद्यार्थ्यांचं एकूण वजन भागिले विद्यार्थी किती आहेत? दोन. त्यामुळे भागिले किती करायला लागणार आहे? दोन. म्हणजेच काय, नवीन विद्यार्थ्यांचे सरासरी वजन बरोबर एकशे बत्तीस भागिले दोन. एकशे बत्तीस भागिले दोन उत्तर किती येणार आहे? सहासष्ट. सहासष्ट हे काय, सहासष्ट किलो काय आलं? तर जे दोन नवीन विद्यार्थी त्यांनी मिळवले होते किंवा जे दोन, ज्या दोन नवीन विद्यार्थ्यांचं वजन त्यांनी मिळवलं होतं त्या सरासरी वजन किती आले? सहासष्ट किलो. तर इथं आपला प्रश्न पूर्ण झाला.